तू त्या सोहळाला जिथं आज्ञा भनपणा आहे तिथं परमेश्वर कधी त्या लोकांची संगत ठेवत नाही बायबल आम्हाला सांगत आतामाने हवे केलं कि परमेश्वर स्वर्ग सुडून या पृथ्वीवरती यायचा आदामाने हवेला भेटायचा त्यांच्याशी मायाप्रो देवाण घेऊन करायचा त्यांच्याशी तो बोलायचा आदाम देवाशी बोलायचे देव आदाम हवाशी बोलायचा अशा प्रकारे मायाप्रभ त्यांच्यामध्ये काय होती आत्मिका लोक मग ते मायापरवल्या त्यामुळे पाहत हलवून या कि ते एकमेकाचे संभाषण करायचे आणि त्याच प्रकारे मायाप्रभ बायबल दुसऱ्या मी पाहत हालवल्या ज्या दिवशी तिने आज्ञा ओढली त्या दिवशी त्यामुळे त्याच्याकडे पाठ फिरवली त्यावर काय केली मोशीशी बोलला देवानं मोशीला दर्शन दिलं त्याच प्रकारे आलो या की देव मोशीशी बोलला मोशे देवाशी बोलला म्हणजेच माझ्याबरोबर आम्ही पाहतो जो कोणी देवाला देव म्हणून त्याचा गौरव करतो त्याच्याशी परमेश्वर बोलतो हरलो या देवाची माझ्या बोलवूया की माझ्या बरोबर जसा हलव्या हलवल मोशे देवाशी बोलला तसा देव पण मोशीशी बोलला आणि बायबाला मला सांगता आलो या कि माझ्याकडून नंतर ती जबाबदारी योशवाकडे आली आणि बायबल मला सांगतं इस्रायल लोकांचं पुढारपण कुणी केलं नंतर योशवाने केलं बायबल आम्हाला सांगत यवशोवाच्या काळामध्ये युद्ध सुरू झालं आता युद्धा दरम्यान आम्ही पाहतो हलवूया की माझ्याकडून अनेक राज्य लोकांच्या बरोबर काय केलं युद्ध केलं अनेक राज्य लोकांना त्यानं मारून टाकलं आणि बायबल आम्हाला सांगत येऊया प्रत्येक युद्धामध्ये हलवूया देवाने योशवाला काय केला जय दिला परिस्थितीवरती जय प्राप्त करत असेल जय मिळवायचा बसता न घाबरता थरकाप न स्वतः करू देता किंवा माझ्या परिस्थितीवरती विचार न करता त्या परिस्थितीमध्ये हा आम्हाला विजय प्राप्त करायचा असेल तर आज तुम्हाला मला देवाचा ऐकायला पाहिजे देवाचं आम्हाला ऐकायला पाहिजे व्हायला पाहिजे देवाच्या शब्दाला मी सहमत व्हायला पाहिजे कारण माझ्या पुढे माणसाला बोललेला शब्द तो नुकसानग्रस्त असू शकतो पण देवाचा शब्द कधी नुकसानग्रस्त नाही तो तुमच्या हिताचा आहे आम्हाला उन्नत करणार आहे आम्हाला आश्वादित करणार आहे आम्हाला ताकदीशी आम्हाला हुबत करणार आहे जास्त प्रकारे माझ्या पुढे दुष्ट शत्रू सैतनाच्या ताकदी आम्हाला देवाचं वचन धैर्यानं हुबा करणार आहे देवाचं ॉड देवाच वचन आम्हालाचन आम्हाला सामर्थ्य देत देवाचं वचन हारलू या आमचा पराजय देवाची स्तुती बायबल आम्हाला विजयामध्येवश्वाच्या काळामध्ये युद्ध सुरू झालं बायबल सांगतो अमर लोकांचा पराभव कशा प्रकारे यवशवाने केला आम्ही या अध्यायामध्ये आम्ही पाहतो देवाची स्तुती असतो माझ्यापुढ बायबल आम्हाला सांगता आलो की कि माझ्यापुढे यवशावने नगर घेऊन राजांचे केले पण किबोनाचे रहिवाशी इस्रायल लोकांची तहन करून त्यांच्यामध्ये हे राहू लागले हे सर्व ऐकले तेव्हा त्याला भीती वाटली कारण किबोन हे मोठे शहर असून एखाद्या राजधानी सारखे ते होते ते आई नगरापेक्षाही मोठे असून तेथले सगळे पुरुष होते पल्याण होते देवाची स्तुती असतो माझ्या बायबल मला सांगता हलो या की माझ्यापुरो पुढे राजा हा या आम्ही पाहत आलो या येरोमेचा राजा येरोमेच्या राजा बद्दल आम्ही जर पाहिलं तर बायबलचं वचन आम्हाला सांगतं या ठिकाणी त्याचं नाव आहे आधुनिक सदे त्याचं नाव काय आहे आधुनिक सदे चार माझ्या पुढे त्याला कळालं हलो या काय माझ्या पुढे या खिबोरी लोक काय झालेले आहेत की हलो या आपल्यामध्ये बल्लारे लोक होते देवाची सुद्धा सोबत या पुढे कधी कधी आमच्या देखील बाबतीमध्ये असं घडतं आम्ही जगामध्ये जीवन असताना आम्ही आमच्या एरियामध्ये जीवन असताना आम्ही आमच्या घरामध्ये जीवन असताना कधी कधी माझ्या पलोड्या अशी काय परिस्थिती आमच्यावरती उद्भवते अशा काय परिस्थितीला मला सामोरं जाऊ लागतं की माझ्या पलोड्या की हे लोक मला ऐकू शकत नाहीत किंवा हे लोक मला समजून घेऊ शकत नाहीत किंवा हे लोक पलोड्या मला नाश करण्यासाठी तू माझा पराभव समजत समजतो की या लोकांसमोर माझा निभाव लागू शकत नाही असाच प्रसंग काय झाला की हलोडिया येरुश्रीमेचा राजा हलोडिया अगले सदेक याच्या बाबतीमध्ये घडलं आणि माझ्या ज्या वेळेला माझ्या ते लोक आपल्या मध्ये राहत आहेत ही जेव्हा माझ्या पण त्याला बातमी कळली त्याचा थरका पुढाला देवाची स्थिती असतो माझ्या काय वेळा आमच्या पेक्षा ताकदीवर लोक ताकदवर लोक जेव्हा आमच्याकडे येतात आमच्या बरोबर राहतात हा लोक त्यावेळेला माझ्या बरोबर आम्ही भेटतो आम्ही घाबरतो आणि मला काय करायचं काय सुचत नाही कशा मार्गाने जायचं कोणत्या मार्गाने काय करायचं आम्हाला काय करत नाही आणि काय करतो आम्ही घेऊन माझ्यामुळे घाबरून बायबर मला सांगतो तशीच अवस्था एरुस्लिम राजा याच्या बाबतीमध्ये घडलं आणि त्यानं काय केलं की आपल्याला येऊन मदत करा करावी काय केलं की पाच राजा लोकांची मदत घेतली किती राज्यांची मदत घेतली झाली आणि यवशाला ही बातमी कळल्यानंतर यवशाने काय केलं आपल्या सर्व सैन्यास काय केलं की अमर लोकांची होती चाल केली आणि बायबल आम्हाला सांगत त्या पाच राज लोकांना काय केलं पळवून लावलं आणि अशा प्रकारे माझ्या पुढे बायबल आम्हाला सांगता लढूया की देवावर काय केला की मोठा विजय दिला देवाची ऐकायला पाहिजे कळतंय का तुम्हाला तेव्हा माझा ऐकायला इच्छा आहे का देवा मला ऐकायला पाहिजे का हालुया माझ्यापर्यंत देव जर माझा ऐकत नसेल तर हिंदू माझा काहीच फायदा होणार नाही हालुया देवाची स्तुती असो माझ्या पाहिजे बाय मला मला सांगता लोया जर आम्ही देवाच ऐकणार तर देव भोया आम्ही जर देवाच ऐकणार तर देव पण आमचं ऐकणार हाल लोहि